जून महिना तोंडावर येऊन ठेपल्याने पावसासाठी शेतीसाठी बळीराजाची लगबग सुरू आहे. त्यासाठी शेतकरी जोमाने तयारी करत आहे. परंतु त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अंजनेरी येथील शेतकरी सोमा काशीनाथ गांगुर्डे हे पावसाळी शेतीसाठी आपल्या शेतात मशागत करत असताना दोन बैलांच्या साहाय्याने शेतीत नांगर चालू होता. परंतु शेताच्या बांधावरून गेलेल्या वीज तारांचा स्पर्श बैलांना झाल्याने त्या दोन बैलांचा शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना मंगळवार दिनांक एकवीस मे रोजी घडली आहे. या घटनेने शेतकरी सोमा काशीनाथ गांगुर्डे यांच्यासह परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. कारण ज्या सर्जा राजाच्या भरोशावर फक्त पावसासाठी शेती होत होती, आता त्याच सर्जा राजांच्या जोडीचा शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झाल्याने शेती करावी कशी या चिंतेत शेतकरी गांगुर्डे कुटुंब हतबल झाले आहे. या दुर्दैवी घटनेची माहिती विद्युत विभागाला कळताच अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी घटनेची माहिती विद्युत विभागाला सादर केली. दरम्यान ही घटना अतिशय दुर्दैवी असून अशा प्रकारे विद्युत विद्युत तारा शेतालगत लोंबकळत असतील तर त्याची विद्युत तारा तात्काळ दुरुस्त करावी व अशा घटना टाळण्यात टाळाव्यात अशी मागणी अंजनेरी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. तसेच या दुर्दैवी घटनेची दखल घेऊन शासन स्तरावर गरीब शेतकऱ्यांना आर्थिक मदत त्वरित मिळवून द्यावी अशी मागणी गांगुर्डे परिवारातील शेतकऱ्यांनी केली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, त्र्यंबकेश्वर.